नमस्कार प्रेक्षकांनो, Marathi Malika lover या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की खूप छानपैकी सगळेजण हॉलमध्ये असतात आणि तेवढ्यात या इंद्राला या ठिकाणी फोन येताना दिसतो. तो फोन उचलते, तो तिच्या मैत्रिणीचा असतो. मी संध्याकाळी येते. तेव्हा ही इंद्रा बोलते की बोंबील सुकट जे काय असेल ना ते घेऊन ये. आणि यानंतर ती जी काही बातमी या इंद्राला देते, त्यानंतर इंद्रा खूप खुश होते. ती तिथून सांगते की मी एक स्थळ आणलं आहे, तुझ्या कोमलसाठी खूप चांगलं स्थळ आहे. तेव्हा ते खूप खुश होते. काय स्थळ? हा हा नक्की ये, आज संध्याकाळी ये, काय हरकत नाही आणि बोंबील सुकट जे काय आहे ते आणायला विसरू नको. आणि फोन ठेवून झाल्यानंतर ते सगळ्यांना सांगते की आपल्याला सगळ्यांना एक आनंदाची बातमी आहे, कोमलसाठी एक स्थळ येतं आहे. तेव्हा इथे सगळेजण खुश होताना दिसतात, परंतु मुक्ता बोलते हो हो ठीक आहे, काय हरकत नाही, पण आपल्या कोमलला तर विचारावं तिचं काय मत आहे. यानंतर तिला कशाला विचारायचं, ती तर तयार असेल असं स्वाती बोलताना दिसते. तेव्हा ते बोलते हो बरोबर आहे, पण तिला विचारायला पाहिजे ना आपण. तेव्हा सागर मग बोलतो की तुझी काय हरकत आहे का, तुझं काय मत आहे? तेव्हा मी तर असा कधी विचार केलाच नाही आणि अचानक तुम्ही असं विचारताय तर मला कळत नाही मी काय उत्तर द्यावं. आणि यानंतर पुढे बोलते की तुला काय हरकत आहे का? तेव्हा बोलते तुम्हाला सगळ्यांना जर मान्य असेल ना तर मला काय हरकत नाही, चालेल मला. तेव्हा मुक्ता बोलते की अरे वा, म्हणजे तुला त्या मुलाशी भेटायचं आहे. आणि मग सगळे इथे खूप खुश होताना दिसत आहेत, परंतु सागर मात्र या ठिकाणी आपल्याला थोडासा इमोशनल होताना दिसतोय, कारण सागरच्या मते ती लहान असते आणि आपल्या नजरेसमोर असते आणि तो जुन्या आठवणी सांगतो. अजूनही ती माझ्यासाठी लहान आहे, अजूनही मला वाटतं ती पुस्तकावर कवर लावून दे आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी गप्पा मारताना सागर दिसतोय आणि खूप इमोशनल होताना दिसतोय. पण आता ती मोठी कधी झाली कळलंच नाही, आता ती लग्न करून कधी सासरे जायला सांगता येत नाही. आणि हा लकीसुद्धा मग इंद्राला बोलतो, मम्मी तुला वाटत नाही का कोमलच्या लग्नाची घाई होते, थोडंसं डिले करूया. तेव्हा नाही, ही योग्य वेळ आहे असं इंद्रा बोलते. आणि या ठिकाणी खुश होऊन बाकीचे काही जण या ठिकाणी आपल्याला इमोशनल होताना सुद्धा मालिकेत दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला खूप मजाक मस्करीसुद्धा होताना दिसे. लकीसुद्धा बोलतो एवढं लवकर काय लग्न तिची करायची गरज आहे का, अजून 2 वर्षे आम्ही भाऊ तिला झेलू शकतो. आणि यानंतर इथे खूप इमोशनलसुद्धा होताना दिसत. तेव्हा इंद्रा बोलते की बहिणी कितीही मोठ्या झाल्या तरी भावांना त्या लहानच वाटतात. तेव्हा लकी टोमणा मारतो, बोलतो की जसा आमचा मामा दिसतोय ना आम्हाला, असं बरंच गप्पा मारताना या ठिकाणी दिसतो. मग इंद्रा त्याच्यावर थोडीशी भडकताना दिसते. यानंतर सगळेजण आता पाहुणे संध्याकाळी येतील, लवकर लवकर आपल्याला सगळं तयारी करायला पाहिजे, मी किचनमध्ये सगळं स्वयंपाकाचं बघते. तेव्हा सागर भडकतो, नाही किचनमध्ये जास्त तो पुढं पुढं करायचं नाही, आपल्या हाताला लागले माहिती आहे ना, मग तुम्ही काय काळजी करू नका, आई जे <clears throat> काय असेल ते बघेल. आणि तो आईला बोलतो की तुम्ही सगळं काय असेल ते बघेल, हो काय हरकत नाही मी बघेल. आणि यानंतर इथे मध्येच ही सावनी टपकताना दिसते आणि बोलते मी एक तुम्हाला विचारू का, बोलू का? तेव्हा पुढे ती मग बोलताना दिसते की खरंच ही खूप आनंदाची बातमी आहे, नक्कीच कोमलला मुलाकडचे हो म्हणतील, पण या सगळ्या आनंदामध्ये म्हणजेच तुमच्या कामामध्ये मलाही सामील व्हायचं आहे, मी तुमची मदत केली तर चालेल का? तेव्हा मग ही कोमल बोलते की सगळ्यांना इतरांना जर काही हरकत नसेल, काही प्रॉब्लेम नसेल तर नक्कीच मलाही काही हरकत नाही आहे. आणि यानंतर ठीक आहे, thank you so much, तुम्ही तुमच्या आनंदामध्ये मला सहभागी करून घेतो त्याबद्दल. आणि एक्सक्यूज मी बोलून ती तिथून निघूनसुद्धा जाते. परंतु या मुक्ताला थोडंसं विचित्र वाटतं, ती वेगळाच विचार या ठिकाणी करताना दिसते. आणि रूममध्ये आल्यानंतर मग ही सावनी तिचं वेगळंच डोकं चालवताना आपल्याला दिसते. ती इकडे बोलताना एकटीच दिसते की कोमल, तू काय माझ्या रडावर नव्हती, परंतु तुझं आडनाव पण कोले आहे ना, म्हणजे तुला जर त्रास दिला तर नक्कीच सागर मुक्ता आणि सगळ्यांना त्रास होणार आणि त्याच्यामुळे आता मी हेच करणार. कोमल बेबी आता तयार राहा. आणि बरंच विचित्र कारस्थान या ठिकाणी आपल्याला करताना दिसते. परंतु हे सगळं विचार करत असताना थोड्या वेळाने आपल्याला या ठिकाणी मुक्ता येताना दिसते आणि मग ती सावनीशी बोलताना तिला सांगताना दिसते आपल्याला की तुम्ही मगाशी म्हणालात कोमलच्या लग्नाच्या बाबतीत मला खूप मदत करायची आहे आणि काय हरकत नाही, तिची पण तयारी आहे, घरच्यांची पण हरकत नाही आहे. पण यानंतर ही सावनी बोलते पण काय म्हणजे कोमलचं लग्न होईपर्यंत असं बोलू नको की मला घराच्या बाहेर राहायला लागेल. तेव्हा ती बोलते नाही, मी असं काय बोललेच नाही, मी काय बोलते ते ऐक, तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय चांगले, परंतु नक्कीच या सगळ्या गोष्टी करत असताना घरच्यांनी अजून तरी पूर्णपणे तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करत असताना जर कधी सिच्युएशन बिघडली तर तुम्ही शांतपणे त्या गोष्टी हँडल कराल अशीच माझी विनंती आहे. कारण माणूस बदलला आहे ठीक आहे, पण आठवणी बदलत नाही, त्याच्यामुळे तुमच्यावर अजूनही त्यांचा अविश्वास आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर कोमलच्या गोष्टीत मदत करायच्या वेळेस घडल्या तर काही होऊ शकतं असं ती मुक्त स्वामीला बोलताना दिसते. हे सगळं जर तुम्हाला मान्य असेल तरच तुम्ही मदत करा असं सावनीला मुक्ता या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसते. यानंतर इथे सावनी तिला बोलताना दिसते की ठीक आहे, तू जे म्हणशील ना तेच करेल मी, ठीक आहे नक्की कर, पण काही अपेक्षा ठेवू नको. आणि बरंच या ठिकाणी तिला समजवताना दिसते की तू चांगलं वागत राहा, पण चुकून जरी तू जर या गोष्टीमध्ये मार्ग बदलला तर मग ही आपल्यामधली शेवटची संधी आहे. आणि बरंच त्या ठिकाणी इनडायरेक्टली तिला चेतावणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, जर तू मार्ग बदलला किंवा चुकीचं वागलं तर यापुढे तुला घराच्या बाहेर हाकलायला कमी करणार नाही, अशा प्रकारे ती इनडायरेक्टली या सावनीला आपल्याला सांगताना दिसते. आणि मग त्या ठिकाणी ती मुक्ता निघून जाताना दिसते. ही सावनी मात्र खूप भडकताना दिसते. एवढं सगळं केलं तरी या मुक्ताचा मात्र माझ्या काडीचा विश्वास नाही आहे. कोणत्या मातीची बनली ही, एवढं सगळं केलं मी, माझा हात भाजून घेतला तरी तिचा माझ्यावर विश्वासच पटत नाही आहे की मी आता बदलली, आता मी करू तरी काय, मला कळत नाही आहे. आता काय ती अशी गोड गोड बोलू, असं या ठिकाणी सावनी खूपच आपल्याला भडकताना या मुक्तावर दिसत आहे. आणि हॉलमध्ये सगळे बसलेले या ठिकाणी तयारी करतायत. हॉलमध्ये तुम्ही पाहिले असेल की आता भाऊबीजचा दिवस दिवाळीचा आलेला असतो आणि त्याची सगळी तयारी या ठिकाणी आपल्याला केलेली आपल्याला दिसते आणि त्याची ओवाळणीसुद्धा सगळ्याच गोष्टी इथे चालू असतात. सगळ्यात आधी सागर बसतो आणि मग कोमल, स्वाती सगळं तिथं ओवाळतात आणि मग हा सागर कोमलला खूप छान नेकलेस गिफ्ट करताना दिसतो. ती या ठिकाणी खूप खुश होताना दिसते. अशा प्रकारे सगळे ओवाळताना दिसतात आणि हे सगळं झाल्यानंतर मग इथे हा आदित्य ओवाळायला आपल्याला बसतोय आणि ही मुक्ता सगळं काय करायचं काय नाही या सईला सांगताना दिसते आणि सांगितल्यानंतर ही ओवाळतेसुद्धा. आणि या आदित्यने खूप छान गिफ्ट त्यासाठी वॉटर बॉल आणले असते, मुक्ताने सांगितलेलं असतं आणि ती खूप खुश होते. मला वॉटर बॉल खूप आवडतात, तुला कसं माहिती? तेव्हा हो, तू खूप पाणी पित असते ना, म्हणून हे मला माहिती, असं या ठिकाणी आपल्याला आदित्य बोलताना दिसतोय. पैसे कुठं साठवले? नाही, मी जमून ठेवले होते, असं या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतोय. यानंतर मग हा मिहीर बसताना दिसतोय. तेव्हा सावनीला मुक्ता म्हणते तू ओवाळ, तेव्हा नाही तू ओवाळ. मग ही ते मुक्ता ओवाळताना दिसते. यानंतर ही सावनी ओवाळायला जाते, मिठाई द्यायला जाते, परंतु तो काय खात नाही. तुझ्या आवडीची मिठाई आहे असं सावनी बोलतो, पण तो काय ॲक्सेप्ट करताना दिसत नाही. यांच्यामध्ये थोडेसे या ठिकाणी आपल्याला थोडेसे वादसुद्धा सुरू होताना दिसत आहेत. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये मालिकेत आपल्याला अजून काय काय पाहायला मिळत आहेत. सावनीचे नवीन कटकारस्थान यशस्वी होतात की मुक्ता सगळे तिचे प्लॅन उधळून लावते, हे आपल्याला आता येणाऱ्या भागामध्ये समजेल. धन्यवाद.